नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाची सूत्र भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गेली आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. मात्र त्यानंतर एकनाथ गेल्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेनं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी असा काही सपाटा लावलाय की वेगवेगळ्या भागातले वेगवेगळे नेते आपल्या पक्षात ओढणे, घेणे, प्रवेश करून घेणे अशा पद्धतीचं हे मिशन त्यांचं दिसतंय. आणि या मिशनमध्ये आता एक नवीन अध्याय जोडला गेलाय. शिवनेरी जो किल्ला आहे, त्या शिवनेरी किल्ला ज्या तालुक्यामध्ये येतो, जुन्नर, त्या जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांना देखील त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेण्यात यश मिळवलंय. नुकताच त्यांचा पक्षप्रवेशही झाल्याचं बोललं जात आहे. आता शिवनेरीचा शिलेदार जो आहे शरद सोनवणे, शरद सोनवणे मूळतः अपक्ष म्हणून त्यांनी निवडणूक लढवली होती आणि मागच्या निवडणुकीतही त्या ते त्यांचा पराभव झाला होता, परंतु त्याच्या आधीच्या निवडणुकीमध्ये ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार म्हणून निवडून आले होते. नंतर बऱ्याच पुलाखालून पाणी वाहून गेलं आणि आता ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत दाखल झाल्याचं चित्र आहे. या निमित्तानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बळ मिळालंय का? पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेने एकनाथ शिंदे यांना फारसं बळ नव्हतं किंवा फारसे पदाधिकारी त्यांच्यासोबत नव्हते, त्या अनुषंगाने शरद सोनवणे यांच्या रूपानं बळ मिळेल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे घेऊन आपण जाणार आहोत आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकरी यांच्याकडे. शिवाजीराव, या टॉक शो मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
शरद सोनवणे यांच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यामुळं काय फरक पडेल?
वास्तविक शरद सोनवणे यांचा पक्षप्रवेश शिंदे गटामध्ये, पक्षप्रवेश असं म्हणता येत नाही, त्यांना पाठिंबा असं आपण म्हणूयात. तर ही पार्श्वभूमी लक्षात घेण्यापूर्वी पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार करणार असू तर पुणे जिल्ह्यातलं संख्याबळ आपण थोडंसं विचारात घ्यायला हवं. वास्तविक काय सांगताय पुणे जिल्ह्यातलं संख्याबळ, तर भाजपा नऊ आमदार आहेत, त्यात एक ग्रामीण भागातला आहे, बाकी सगळे शहरी शहरातले आहेत. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट काय सांगतोय, त्यांची आकडेवारी काय सांगते, तर त्यांच्याकडे आठ आमदार आहेत, त्यातला एक शहरातला आहे आणि बाकी ग्रामीण भागातले आहेत. मग शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक, अपक्ष एक, शिंदे गट एक, असं साधारण उद्धव ठाकरे शिवसेना एक, असं साधारण संख्याबळ एकवीस जणांचं आहे. तर विषय असा आहे की जर एकनाथ शिंदे शिवसेना असा जर आपण विचार करत असू, ज्या पार्श्वभूमीवर की जे शरद सोनवणे किल्ले शिवनेरी आणि त्या तालुक्यातले जुन्नर तालुक्यातले जे आमदार आहेत त्यांनी पाठिंबा शिंदे शिंदे सेनेला दिलेला आहे.
ओके, जर असा जर विचार असेल तर वास्तविक जिल्ह्याचा विचार करता तर बळाचा विचार करता तर फारसं बळ वाढेल असं मला काही वाटत नाही. कारण पुणे जिल्ह्यात प्राबळ प्राबल्य कोणाचं आहे तर अजित पवार आणि भाजपा असं साधारणतः संख्याबळ सांगतं. त्याच्यामुळे शरद सोनवणे यांनी शिंदे गटात प्रवेश केला जरी असला किंवा शिंदेंना समर्थन जरी दिलं असलं तर त्या त्याचा फारसा परिणाम होणार नाही. आता वास्तविक उत्तर पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर त्यात माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि शरद सोनवणे हे दोघांचाही पाठिंबा तसं एकनाथ शिंदे यांना राहिलेला आहे. परंतु आता तांत्रिकदृष्ट्या शिवाजीराव आढळराव पाटील यांनी अजित पवार गटाची उमेदवारी घेऊन निवडणूक लढवली, त्यात त्यांना अपयश आलं. वास्तविक दोन्ही नेत्यांचा जर विचार केला म्हणजे कोण तर शिवाजीराव आढळराव पाटील आणि शरदराव सोनवणे, तर ह्या दोघांचंही बलस्थान काय आहे तर लोकसंपर्क हा दांडगा आहे त्यांचा, हे दोघांचं बलस्थान आहे. परंतु पुणे जिल्ह्याचा विचार करता तर ते बलस्थान काय कामाचं आहे का, तर मला असं वाटतं ते काही कामाचं नाही. उत्तर पुणे जिल्ह्याचा विचार करता हे निश्चितच फायद्याचं आहे, हे शिंदे गटाला उत्तर पुणे जिल्ह्यात बळ देणार आहे एवढं निश्चित.
अगदी बरोबर आहे की ही पक्षप्रवेशाची चर्चा आहे, त्यांनी समर्थन दिलंय की पक्षप्रवेश याबाबत अजून पुरेशी स्पष्टता आलेली नाही असं म्हणतात. मात्र एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद वाढली किंवा काय याबाबत जर बोलायचं झालं तर तितके शी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद पूर्ण पुणे जिल्ह्याचा विचार करता तितकी वाढली असं म्हणता येणार नाही असं शिवाजीरावांचं स्पष्ट मत आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात मात्र त्यांची ताकद आहे, ती शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या रूपानं आहे, शरद सोनवणे यांच्या व्यक्तिगत नावाचा करिश्मा असल्यामुळे आहे. कारण शरद सोनवणे सारखे उमेदवार जे आहेत ते त्यांचा अगदी संपूर्ण तालुक्यामध्ये तळागाळामध्ये संपर्क आहे जसा, आणि शिवाजीराव आढळराव आणि शरद सोनवणे यांचं सख्य हे उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वश्रुत आहे. आता याच्यानंतर शिवाजीराव मला असा प्रश्न विचारावा वाटतो, तांत्रिक दृष्ट्या जरी शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीवर आणि तिकडे असले तरी उत्तर पुणे जिल्हा हा बऱ्यापैकी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. कारण मग ते कुठल्याही राष्ट्रवादी काँग्रेस असो, अजितदादांची असो किंवा शरद पवार यांची असो, तसं बोललं जातं. त्या बालेकिल्ल्यामध्ये शरद सोनवणेंचं समर्थन असो किंवा शिवाजीराव आढळरावांचा नकळतपणे समर्थन असो, पाठिंबा असो किंवा त्यांचं सख्य असो एकनाथ शिंदे यांचं, हळूहळू संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना वाढवण्याचा हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा प्रयत्न तर नाही ना?
तसं म्हणता येणार नाही. आता वास्तविक अनुभवाचा जर विचार करता तर दोन्ही नेते शरद सोनवणे यांनाही बराच काळ राजकारणात झालेला आहे आणि आढळराव पाटील हे शिवसेनेकडनं बरे तीन टर्म खासदार राहिलेले आहेत. तर या कार्यकाळामध्ये पण दोघांचाही विचार करता, दोघांचा अनुभवाचा किंवा राजकीय पार्श्वभूमी लक्षात घेता त्या दोघांनी आतापर्यंत पुणे जिल्ह्याचा कधी विचार केलेला दिसत नाही.
हम्म.
हा, वास्तविक आढळराव पाटलांच्या बाबतीत जर आपल्याला बोलायचं जर झालं तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचं जे लौकिक आहे, त्यांचं जे बलस्थान आहे, त्यांचा जो संपर्क आहे तो निश्चित दांड दांडगा आहे.
ओके.
तर याचा फायदा निश्चित शिंदे शिंदे सेनेला, शिंदेच्या शिवसेनेला हे निश्चित होणार, हे शंभर टक्के आपण म्हणताय त्या पद्धतीने.
हम्म. हम्म.
आणि ज्या पद्धतीने जुन्नर तालुक्याचा ज्यावेळी आपण विचार करतो तर त्यावेळी शरद सोनवणे यांचं प्राबल्य आता तिथे दिसतंय, त्यांचा जनसंपर्क प्रचंड मोठा आहे. परंतु हा लोकसभा, शिरूर लोकसभा मतदारसंघ सोडून बाहेर या पक्षाला, शिंदेच्या पक्षाला मोठं चॅलेंज आहे. त्याला चॅलेंज काय आहे तर भाजपाचं, भाजप बळकट आहे, अजित पवार पण बळकट आहे, म्हणजे दोन्ही पक्ष बळकट आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं ह्या पक्षाला इथे पाळंमुळं रोवायला अजून खूप मोठा वेळ लागेल.
हम्म.
खूप मोठी संधी जरी असली तर त्या मानाने म्हणजे आव्हान मात्र आव्हान मात्र मोठं चॅलेंजिंग आहे.
तुम्ही म्हणता ते खरं आहे शिवाजीराव, परंतु उत्तर पुणे जिल्ह्याचा फक्त विचार केला आणि पुणे जिल्ह्याचा विचार करता उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची म्हणावी इतकी ताकद अजून पुढे स्पष्टपणे दिसत नाहीये किंवा आलेली नाहीये, जी की पुणे शहर आणि त्याच्या भोवती आहे किंवा अगदी बारामती लोकसभा मतदारसंघातही काही प्रमाणात आहे. जरी राष्ट्रवादी काँग्रेसचा तिथे वर्चस्व असला, शरद पवारांचा तिकडे वर्चस्व असला तरी सुद्धा तिकडे भाजप सुद्धा बऱ्यापैकी आहे की जितकी उत्तर पुणे जिल्ह्यात दिसत नाही. अशा अनुषंगाने मग एकनाथ शिंदे यांनी शरद सोनवणे यांना आपल्या पक्षात किंवा आपलं आपलं समर्थन घेण्यामागे केवळ भारतीय जनता पक्षाला राज्य पातळीवरती दाखवून द्यायचं की माझ्याकडे आमदारांशी आमदारांचा ओढा सुरू आहे, माझ्याकडे खासदारांचा ओढा सुरू आहे, हे केवळ आपण काय म्हणतो प्राबल्य दाखवण्यासाठी सुरू असलेलं मिशन आहे असं म्हणता येईल.
निश्चितच असंच आपण जे म्हणालात अगदी शंभर टक्के तसंच वाटतंय. त्याला कारण असं आहे की त्यांचं जे ऑपरेशन टायगर जे चालू आहे, वेगवेगळ्या ठिकाणचे महाराष्ट्रभरातून जे नेते मंडळी त्यांच्याकडे जे दाखल होत आहेत किंवा जे फोडाफोडीचं राजकारण त्यांचं जे चालू आहे, त्यांच्याकडे अनेक लोकांचा ओघ आहे. म्हणजे त्यांनी काय ठरवलंय की साधारणपणे उद्धव ठाकरेंना पूर्णपणे त्यांचा बंदोबस्त राजकीय दृष्ट्या करायचा आणि त्यांची जी महत्वाची मंडळी जी आहे, महत्वाची नेते मंडळी ती आपल्याकडे घ्यायची.
हम्म. हम्म.
आता राहिला प्रश्न, आपण ज्यावेळी पुणे जिल्ह्याचं बोलतोय, ज्यावेळी शरद सोनवणेंच्या बाबतीत बोलतोय, तर त्यातला हा एक प्रकार, हा एक भाग आहे. वास्तविक शरद सोनवणे अपक्ष निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांना तो पक्षांतर बंदी कायदा वगैरे हे काही लागू पडत नाही. आणि तसेही पण शिवसेनेच्या मुशीत वाढलेले किंवा तयार झालेले शरद सोनवणे आहेत. तर शरद सोनवणे त्याच मुशीत तयार झाला असल्यामुळे त्यांना फारसा याच्यामध्ये आव्हान नाही किंवा शिंदेबरोबर जाण्यात त्यांना ते त्या सत्तेबरोबर राहण्यात त्यांचा तो फायदाच आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो तो योग्यच आहे. परंतु पक्षवाढीच्यासाठी किंवा ज्या पद्धतीने आवक शिंदे सेनेमध्ये चालू आहे त्यातला हा एक प्रकार आहे असं मला वाटतंय. परंतु उत्तर पुणे जिल्हा सोडला तर शिंदे सेनेला याच्यामध्ये फार फायदा होईल असं मला काही वाटत नाही. आणि कारण भाजपाचं बल, भाजप उत्तर पुणे जिल्ह्याचा विचार करता काय आहे तर भाजप नगण्य. जसं आपण मगाशी म्हणालात की पुणे पुणे शहर आणि आजूबाजूचा परिसर तसंच बारामतीचा काही भाग याच्यामध्ये भाजपचं प्राबल्य आपल्याला दिसतं. तसं उत्तर पुणे जिल्ह्यात काय दिसतं तर उत्तर पुणे जिल्ह्यात भाजपचं प्राबल्य दिसत नाही. आता शिंदे सेना म्हणजे एकनाथ शिंदे काय करतायत, आपले संख्याबळ वाढवतायत, आपली ताकद वाढवतायत आणि ह्या पार्श्वभूमीवर त्यात एक आमदार त्यांच्याकडे बेरजेला जमा झालेला आहे. त्यामुळे निश्चित त्यांची वरच्या वरच्या दृष्टिकोनातून म्हणजे महाराष्ट्र लेवलला विचार करता त्यांचं आमदारांचं संख्याबळ एवढं वाढलंय एवढं निश्चित. खाली ताकद वाढले का तर मला तेवढं वाटत नाही.
खाली ताकद वाढलेली दिसत नाही, परंतु वरती राज्य पातळीवरती ते ताकद वाढल्याचा प्रयत्न करताना दिसतीये शिंदे यांची शिवसेना. काय कारण असेल? मागे जी अंतर्गत धुसफूस सुरू असलेली किंवा नाराजीची जी एकनाथ शिंदेविषयीची चर्चा किंवा भारतीय जनता पक्षी पक्षाशी त्यांच्या नेतृत्वाशी गेल्या काही दिवसात न जुळल्याच्या उठलेल्या चर्चा, बातम्या, ही कारण आहेत, नेमकं काय कारण आहे?
आता वास्तविक आपण पहिल्यापासून पाहतो की ज्यावेळी विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीनंतर काय आपल्याला पाहायला मिळालं की एकनाथ शिंदेंनी अगदी मुख्यमंत्री पदाची मागणी केली, नंतर गृहमंत्री पदाची मागणी केली, नंतर ठराविक मंत्रीपद जी कॅबिनेट मंत्रीपद आहेत तर त्यांची मागणी केली. त्याच्यानंतर त्यांचं बरचसं काही ते फडणवीसांनी ऐकलेलं नाही, ही वस्तुस्थिती आणि आता काही लपून राहिलेलं नाही. त्याच्यानंतर जे सेक्रेटरी जे आहे, स्वीय सहाय्यक जे नेमायचे होते, म्हणजे सेक्रेटरी आपण म्हणूयात समजा मंत्र्यांचे, तर त्यावेळी ते कोणते नेमावेत किंवा काय हे सगळे अधिकार फडणवीसांनी स्वतःकडे घेतले. तसेच शिवसेनेच्या शिंदेच्या ज्या मंत्र्यांनी जे निर्णय घेतले होते काही, अगदी परिवहन म्हणजे बस खरेदीची असतील किंवा इतर काही मंत्री असतील, मंत्र्यांनी जे काही निर्णय घेतले त्याला स्थगिती कोणी दिली तर त्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. त्यामुळं इथं आपल्याला हे डळडळीत सूर्यप्रकाशा इतकं सत्य दिसतंय की दोघांमध्ये मतभेद आहेत, शीतयुद्ध आहेच, हे नाकार नाकारून चालणार नाहीच. आता वस्तुस्थिती अशी आहे की त्यामुळे काय होतंय की माझा पक्ष बळकट आहे, मी एक मोठं आव्हान उभं करू शकतो हे दाखवण्यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करणार. तो राजकीय पक्षाचा तो भागच असतो, तो त्याचा आत्माच असतो त्या पक्षाचा की स्वतः बळकट आहे दाखवण्यासाठी ते प्रयत्न करणारच. आता शिंदेच्या पुढे काय आहे की त्यांना खूप मोठे म्हणजे संधी आहे. वास्तविक केंद्रामध्ये जर त्यांनी काही शिवसेनेचे जर काही खास उद्धव ठाकरे गटाचे जर काही खासदार फोडले, काही आमदार फोडले, ताकद वाढवली, उद्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन मुंबईच्या त्याच्यामध्ये आपलं बल बळ दाखवलं, तर यामुळे साहजिकच बेरजेचं राजकारण केंद्राच्या बाजूनी त्यांच्यासाठी होऊ शकतं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे स्वतःची महती वाढवण्यासाठी, महत्व वाढवण्यासाठी आणि आपल्या आपण महाराष्ट्रातलं राजकारण आपल्याला वगळून होऊ शकणार नाही असं अधोरेखित करण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न आहे तो तो शंभर टक्के तो राजकीय दृष्ट्या एक शंभर टक्के परफेक्ट आहे, त्याच्याबद्दल वाद असायचं काहीच कारण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक एक आमदार, एक एक नेता त्यांच्या जर गळाला लागत असेल तर ते त्यांच्या दृष्टीने ही फायद्याची गोष्ट आहे.
हम्म.
आणि त्यामुळे त्यांचं ते ऑपरेशन टायगर आहे. आणि किंबहुना शरद सोनवणेंसारखे काही अपक्ष आमदार असतील किंवा इतर जे नेते मंडळी असतील ते गळाला लावण्यासाठी प्रयत्नशील आहेत, यात वावगं ते काही नाही.
हम्म. अगदी बरोबर आहे, यात वावगं काही नाही असं म्हणतात की हे घडणारच आहे. आणि अनेक राजकीय धुरीण असं गेल्या काही दिवसांमध्ये शक्यता व्यक्त करतायत की भविष्यातला जो संघर्ष असेल तो एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन प्रमुख पक्षांमध्ये भविष्यातला संघर्ष असेल आणि कदाचित त्याचीच ही पायाभरणी शिंदे यांच्या शिवसेनेकडनं सुरू असावी असं दिसतंय एकूण. मला असं वाटतं की ही जी ताकद वाढवणं आहे किंवा हे एक एक माणूस नेता गोळा करणं आहे, हे मिशन जे सुरू आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं, हे नकळतपणे उद्धव ठाकरे एकाच वेळेला एकाच दगडात दोन पक्षी मारण्याचा प्रकार आहे का? भाजपलाही शह देणं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेलाही काटशह देणं.
अगदी आपण म्हणालात त्या पद्धतीने हे शंभर टक्के खरं आहे आणि शंभर टक्के तसंच वाटतंय. एका बाजूला त्यांना उद्धव ठाकरेंना शह द्यायचाच आहे, तिथून त्यांच्यावरती जे आरोप झाले किंवा तिथून जे बाहेर पडले त्याच्यानंतर अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडनं, यांच्या पक्षाकडनं, त्यांच्या नेते नेत्यांकडनं जे एकनाथ शिंदेवरती ज्या पद्धतीचे आरोप होत आहेत, अगदी कधी कधी कमरेखालचेही वार होत आहेत, आपण पत्रकारितेच्या भाषेत जर बोलायचं जर झालं तर हे असं आपण पाहतो. तर वास्तविक हा स्वभाव दोष असतो, स्वभाव दोष नाही म्हणता येईल, स्वभाव गुण पण म्हणता येईल याच्यामध्ये. तर शह काटशह हे चालणारच, त्याच्यामुळं मग तुम्ही बोलत राहा, आम्ही तुमचे आमदार आमदार नेते मंडळी आम्ही फोडत राहू, त्यामुळे तुमचा पक्ष आम्ही संपवू, हे तर धोरण हे शंभर टक्के शिंदेचं तर दिसतच आहे. दुसऱ्या बाजूला याच्यानंतर निवडणुका कोणत्या आहेत आता?
हम्म.
आता पाच वर्ष निवडणुका लोकसभा नाही आणि विधानसभा नाही. आता कुठल्या निवडणुका आहेत? तर आता निवडणुका आहेत महानगरपालिका, नगरपालिका आणि खाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
हम्म.
इथे काय होतंय, युतीला छेद बसतो, इथे युती होईलच याची गॅरंटी नसते, किंबहुना त्या युतीलाही तसा अर्थ नसतो, कारण जशी जशी निवडणूक वरून खाली येत जाते तस तशी ही व्यक्तिकेंद्रित ही निवडणूक होत जाते, पक्षकेंद्रित ही निवडणूक राहत नाही.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे आपला पक्ष बळकट करायचा आणि महाराष्ट्रभर आपणच बळकट आहोत, आपणच नंबर एक पक्ष आहोत हे दाखवण्यासाठी शिंदेचा प्रयत्न हा शंभर टक्के आता त्याच दिशेने वाटचाल चालू आहे. त्यामुळे आता प्रायमा फेसी आपल्याला काय दिसतंय की उद्धव ठाकरे यांचे जास्तीत जास्त मंडळी फोडून आपल्या गळाला लावणे आणि जर भाजपा जर नाराज असला तरी त्यांचं त्यांचं चालू द्या, आम्ही आमच्या पद्धतीने पक्षवाढीसाठी प्रयत्न करतोय हे निश्चित. एका बाजूला ते नाराजी दाखवतायत आणि दुसऱ्या बाजूला आपली पक्ष बांधणी पण त्या पद्धतीने करतायत. अर्थात दुसऱ्या बाजूला भाजपाची पक्ष बांधणी चालू आहे, त्यांची सदस्य नोंदणी अभियान वगैरे ते चालू आहे वगैरे. आता याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये जे शीतयुद्ध आहे, भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना, हे शीतयुद्ध आता हे लपून राहिलेलं नाहीये. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेचे जे प्रयत्न आहेत एका दगडात दोन पक्षी, हे आपण म्हणालात हे अगदी शंभर शंभर टक्के तंतोतंत मला तरी ते त्याच पद्धतीने वाटतं.
अगदी बरोबर आहे की तुम्ही आत्ता मुद्दा मांडला की महानगरपालिकेच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून ही व्यूह नीती किंवा रणनीती आखण्याचा प्रयत्न सुरू आहे. आपण पुन्हा आपल्या मुद्द्यावर येऊ. शरद सोनवणे यांचा कितपत फायदा होईल पुणे जिल्हा परिषदेच्या किंवा उत्तर पुणे जिल्ह्यातल्या निवडणुकांसाठी?
उत्तर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये शिंदे सेनेला म्हणजे शिवसेने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शरद सोनवणे यांचा जुन्नर तालुक्यापुरता फायदा निश्चित होईल. कारण कसं असतं की सत्तेत असल्यामुळे त्याचा एक फायदा वेगळा राहतो, तर त्याचं बेनिफिट, त्याचा फायदा हा शरद सोनवणे यांना नक्की मिळेल. आणि दुसरी गोष्ट आपण मगाशी अधोरेखित केल्याप्रमाणे की शिवाजीराव आढळराव पाटील हे यांचं कनेक्शन, यांचे जे नातं आहे, नातं म्हणजे राजकीय नातं एकनाथ शिंदेशी अगदी जवळचं आहे. तर या पार्श्वभूमीवर उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ज्या नगर परिषदा किंवा इतर ज्या काही निवडणुका असतील त्याला नक्कीच फायदा होईल एवढं खात्रीने सांगता येऊ शकतं.
अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की शिवाजीराव आढळराव पाटील यांचा खूप मोठा वरचष्मा आहे तिकडच्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये, खूप दांडगा जनसंपर्क आहे आणि शरद सोनवणे हे देखील त्यांचेच खूप जवळचे स्नेही आहेत. त्यामुळे त्या दोन्ही नेत्यांचा या शिवसेनेला किंवा तिकडच्या विरोधात एकूणच सत्ताधाऱ्यांच्या बाजूने त्यांना अधिक चांगला फायदा होऊ शकतो असं विधान करतायत शिवाजीराव आतकरी. मला सांगा शिवाजीराव, आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाण्यामध्ये जी परिस्थिती आहे सध्या, भाजपशी जो सुप्त संघर्ष सुरू आहे तो एक ग्रामीण भागात, महाराष्ट्राच्या राजकारणात ग्रामीण भागात बऱ्याच ठिकाणी सुरू झालेला आहे. हेच चित्र सातत्यानं सुरू राहिलं तर एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाचं भवितव्य किंवा त्यांची सलगी कशा पद्धतीने राहील, तुम्हाला काय वाटतं?
आता ही तर सुरुवात आहे. आगामी काळातलं बाकीत वर्तवणं थोडंसं या स्टेजला थोडंसं अवघड वाटतं. त्याला कारण असं आहे की युती तुटेल असं मला वाटत नाही, परंतु ही धुसफूस हे कायमस्वरूपी राहणार आहे. जी विधानसभेला जी सुरू झाली, लोकसभेला जी सुरू झाली, ती खा जसं जसं खालच्या निवडणुका येतील, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जसजशी निवडणुकी खाली येईल तस तसं त्यांच्यामधला ट्विस्ट हा वाढत जाईल एवढं नक्की. आणि हे वाढत जात असल्यामुळे हे शीतयुद्ध हे कायम राहील. हे कुठपर्यंत कायम राहील तर खालच्या निवडणुकांकडे वरचे नेते मंडळी त्या लेवलचे म्हणजे केंद्रातले किंवा राज्यातले जे मातब्बर नेते मंडळी फार लक्ष देतील का, तर असं मला काही वाटत नाही. परंतु हे काहीतरी मिळवण्यासाठी, सत्तेतला काही मोठा वाटा मिळवण्यासाठी हे प्रेशर तंत्र म्हणजे दबाव तंत्र हे शिंदेचं असू शकतं. मला तर तीच शक्यता जास्त वाटते. कारण नाही म्हटलं तरी त्यांनी काही मागण्या केल्या होत्या, त्या त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाही, त्यामुळे ती धुसफूस चालू आहे. मग मग आता काय करणार, मागून जर मिळत नसेल तर दबाव तंत्र वापरायला लागणार. मग साधा सरळ गणित हे राजकीय राजकीय गणितच अशी असतात, तर त्याच्यामुळे बहुतेक हे राजकीय दबाव तंत्राचा एक भाग एकनाथ शिंदे यांच्या बाजूने राबवला जातोय. आणि मला असं वाटतं युती काय म्हणजे एवढी तकलादू त्यांची असणार असं वाटत नाही, कारण त्यांची जी युती जी आहे ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती साधारणपणे तो आहे, तो तो एक बेसिक मुद्दा आहे, तर त्याच्यामुळे ती युती तुटेल असं वाटत नाही. कारण हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून जरी किती उद्धव ठाकरे सांगत असेल तर ते थोडेसे लांब गेलेले आहे. मग ह्या हिंदुत्वाचा मुद्दा इनकॅश करण्यासाठी एकनाथ शिंदेना चांगली संधी आहे, त्याच्यामुळे आणि हिंदुत्वाचा मुद्दा हा बीजेपी भाजपाचा पण आहे, त्याच्यामुळे ही युती तुटेल असं वाटत नाही. आणि युती जर तुटणारच नाही त्यामुळे ते पुढे बोलण्यासारखं काही नाही, तुटली तर दोघांनाही त्याचं नुकसान आहे, परंतु ती तुटणार नाही असं मला वाटतं.
हम्म एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची युती तुटणार नाही असं ठामपणे सांगतात शिवाजीराव. पण शिवाजीराव, मला म्हणजे दबाव तंत्राचा हा भाग असावा, पण हे दबाव कशासाठी आहे? म्हणजे आगामी निवडणुकांमध्ये जागा अधिकाधिक मिळवण्यासाठी आहे की सत्तेमधला वाटा मंत्रिपदांच्या रूपानं वाढवण्यासाठी आहे की केंद्रातल्या मंत्रिपदांसाठी, नेमकं कशासाठी असू शकतो?
अगदी खालचं खाली जास्तीत जास्त ते विचार करणार नाहीत, अगदी भाजपा पण नाही आणि शिवसेना शिंदे एकनाथ शिंदे पण करणार नाही. हे जे भांडण आहे अंतर्गत भांडण, त्याला आपण शीतयुद्ध म्हणूयात. हे जे भांडण किंवा जे शीतयुद्ध हे कशासाठी आहे, तो सत्तेतला वाटा मिळवण्यासाठी आहे. सरळ सरळ गोष्ट आहे की केंद्रात एखादं मंत्रिपद मिळावं, राज्यात चांगले कॅबिनेट मंत्रिपद मिळावे, जसं की त्यांनी पूर्वी मागणी केलेली आहे. आता ह्या गोष्टीला सुरुवात कशी झाली की शिंदे नाराज, शिंदे नाराज, जरी स्वतः एकनाथ शिंदे कितीही सांगत असले की मी नाराज नाही, मीडियामध्ये बातम्या येतात वगैरे वगैरे, परंतु कसं असतं की जिथे धूर निघतो ना तिथं जाळ लागलेला असतो, म्हणजे आग लागलेली असते, एवढं निश्चित हे आपण पाहिलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांचं जे दबाव तंत्र हे कशासाठी आहे की एखादं मंत्रीपद आता नाही म्हटलं तरी एकनाथ शिंदेचे चिरंजीव केंद्रामध्ये आहे, एखादं कॅबिनेट मंत्रीपद अजून एखादं पदरात पाडून घेता येईल का? दुसरी गोष्ट, महाराष्ट्र राज्यामध्ये महत्वाचे काही एक दोन दोन तीन खाती महत्वाची मंत्रीपद मिळवता येतील का, काही राज्यमंत्रीपद मिळवता येतील का, किंवा सत्तेच्या मुख्य प्रवाहात जास्तीत जास्त आपला प्रवेश राहील का, यासाठी हे दबाव तंत्र असणार हे शंभर टक्के खरं आहे.
हम्म.
वास्तविक त्यांनी मागितलंच होतं, मागितलं मिळालं नाही, मिळालं नाही म्हणून दबाव तंत्र हे राजकारणाचं एक समीकरण पुढे आलेलं आहे शिंदेच्या रूपाने.
हम्म. हम्म. बरोबर आहे की सत्तेतला वाटा अधिकाधिक वाढवण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून हा प्रयत्न सुरू असल्याचं किंवा हा दबाव वाढता आणि सतत दबाव ठेवण्याचा प्रयत्न शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुरू असल्याचं शिवाजीरावांनी सांगितलं. एकूणच शरद सोनवणे यांच्या मुद्द्यावरून आपण राजकीय उलाढालींपर्यंत गेलो. शरद सोनवणे यांचा केवळ जुन्नर तालुक्यापुरता प्रभाव जाणवेल, त्यांचा फारसा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला फारसा फायदा होईल असं चित्र नाही. किंबहुना पुणे जिल्हा परिषदेच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाही पॅन जिल्हा किंवा संपूर्ण जिल्हाभर किंवा उत्तर पुणे जिल्ह्यातही केवळ शरद सोनवणे यांचा प्रभाव जाणवणार नाही, केवळ तालुक्यापुरता जाणवू शकेल. ते जनसंपर्क चांगला दांडगा असलेला नेता आहे शरद सोनवणे हे, परंतु जुन्नर तालुक्यापुरते आहे. जुन्नर तालुक्यात तळागाळापर्यंत त्यांचा संपर्क आहे, त्यामुळे त्यांचा संपूर्ण जिल्ह्यासाठी आणि त्यामुळे जिल्ह्याची एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं बळ वाढेल असं भाकीत करता येणार नाही, अशी रोखठोक स्पष्ट आणि परखड भूमिका मांडली आपले राजकीय विश्लेषक आणि वरिष्ठ पत्रकार शिवाजीराव आतकर यांनी. शिवाजीराव, आपण वेळात वेळ काढून एबीसी न्यूज नेटवर्कच्या दर्शकांशी संवाद साधला त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
नमस्कार.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.